राज्यातल्या 17 लाख सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समन्वय समितीची बैठक 11 ऑगस्ट 2024ला मुंबईला पार पडली आणि या बैठकीमध्ये 29 ऑगस्ट 2024 पासून राज्यातील कर्मचारी बेमुदत संपावर जात आहेत. बेमुदत संपाचा प्रामुख्यानं जो विषय आहे तो म्हणजे 1982च्या सर्व लाभाची पेन्शन योजना. वास्तविक या बाबतीमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून कर्मचारी शासन स्तरावर मागणी करतायत, परंतु या मागण्यांच्या संदर्भात शासन स्तरावर कोणतीही ठोस भूमिका घेतली जात नव्हती आणि याचमुळे राज्यातील कर्मचाऱ्यांनी मार्च 2023ला 7 दिवसांचा बेमुदत संप केला आणि आजवर जे सरकार जुन्या पेन्शनचा विषय काढल्यानंतर पळ काढण्याची भूमिका घेत होते त्या सरकारला नमून पेन्शनच्या विषयाबाबतीत पुनर्विचार करण्यासाठी भाग पाडलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा 14 डिसेंबर 2023ला बेमुदत संपाचं ज्यावेळेस हत्यार कर्मचाऱ्यांनी उचललं आणि प्रत्यक्षात संपाला सुरुवात केली तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या विधिमंडळामध्ये कर्मचाऱ्यांना सामाजिक आणि आर्थिक सुरक्षेच्या हमीची पेन्शन योजना देण्याचं मान्य केलं होतं आणि ती पेन्शन योजनेची घोषणा, पेन्शन योजनेच्या निर्णयाची घोषणा 1 मार्च 2024ला मुंबईच्या विधिमंडळ अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. पेन्शनच्या बाबतीमध्ये कर्मचारी एक पाऊल पाठीमागं आले, शासन एक पाऊल पुढं आलं आणि काही अंशी दोघांच्याही गरजा पाहून एक पेन्शन योजना ठरवण्यात आली आणि त्या पेन्शन योजनेप्रमाणे जर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ही योजना मान्य केलेली आहे, कर्मचाऱ्यांनी सुद्धा काही अंशी कमी मागण्या मान्य होऊन सुद्धा शासनाबरोबर चर्चेच्या अंती ही योजना स्वीकारण्याचं ठरवलेलं आहे आणि योजना प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्याची तारीख 30 जुलैपर्यंत जरी ठरवण्यात आलेली होती तरी सुद्धा राज्य सरकारनं आता 30 जुलैनंतर महिनाभराचा कालावधी होत आलेला असताना सुद्धा या बाबतीतली अधिसूचना अजून काढलेली नाहीये. त्यामुळे कर्मचारी अत्यंत नाराज आहेत आणि याच नाराजीतून राज्यातील 17 लाख कर्मचारी 29 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत संपावर जात आहेत. जोपर्यंत जी पेन्शन योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेली आहे अशा सर्व लाभांची पेन्शन योजनेचा अधिसूचना जोपर्यंत राज्य सरकार काढणार नाही तोपर्यंत कर्मचारी पेन्शनच्या या संपामधून माघारी हटणार नाहीत. कारण कर्मचाऱ्यांच्या समोर विधानसभेची आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या अगोदर कसल्याही परिस्थितीत अधिसूचना प्राप्त करून घेण्याचा निर्धार कर्मचाऱ्यांनी केला आहे.